नमस्कार, माधवीस प्लेटरमध्ये मी माधवी तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करत आहे. आज ना सोमवार आहे आणि माझ्याकडे पाच दिवसाचे घट असल्यामुळे ना मी आज सोमवारी Ghatsthapna करत आहे. मग आज एक छोटासा vlog शूट केलेला आहे की मी की माझी पूजा कोणत्या पद्धतीने असते ते. आणि म्हणजे हे शूट करण्यामागचं कारण एक हेही होतं की आपल्या महाराष्ट्रातल्यापेक्षा ना इथं थोडीशी वेगळ्या पद्धतीने पूजा केली जाते. मला तेच तुमच्यासोबत शेअर करायचं होतं की म्हणजे थोडाफार वेगळेपणा तुम्हाला पाहायला भेटेल. म्हणजे महाराष्ट्रात जसे Ghatsthapna करतात ते तर माहीतच आहे, पण इथली देखील पद्धत तुम्हाला माहीत होईल. आणि खंडेपूजेच्या दिवशी देखील ना म्हणजे आपण ज्या दिवशी परड्या भरतो ना त्या दिवशी देखील आमच्याकडे ना पूर्णपणे स्वयंपाक वेगळा असतो. आपण जसं धपाटे वगैरे बनवतो तसं इथं बनवत नाही, इथला स्वयंपाक पूर्णपणे वेगळा असतो. तो देखील vlog मी शेअर करेन तुमच्यासोबत. आणि चला मग मी तुम्हाला दाखवतेच. आत्ता माझी पूजा झालेली आहे, मी सकाळपासून पूर्ण शूट केलेलं आहे, ते तुमच्यासोबत शेअर करते. आणि तुम्हा सर्वांना नवरात्रीच्या खूप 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 साऱ्या शुभेच्छा. इथं सकाळचे साडेनऊ पावणे दहा झालेले होते तेव्हापासून मी पूजा करण्यासाठी सुरुवात केली. कारण पूजा असू द्या काहीही असू द्या घरात, कारण शाळेचा डबा तर चुकलेलाच नाही आहे आपल्याला. पहिल्यांदा सकाळी लवकर उठून पूर्णपणे स्वयंपाक, शाळेचा डबा वगैरे करून सगळं घर बीर आवरून घेतले. त्यानंतर पूजेला सुरुवात केली. कारण पुन्हा एकदा पूजेला सुरुवात केली ना मधी कोणत्या दुसऱ्या कामाचा डिस्टर्बन्स नको असतं मला, त्याच्यामुळं. आता इथं पहिल्यांदा मी लक्ष्मीच्या कलशची स्थापना करून घेत आहे. त्यासाठी तांब्यामध्ये ना कलशमध्ये सुपारी, एक रुपयाचं नाणं, तांदूळ म्हणजे अक्षता, हळदी कुंकू टाकून पाच पानं ठेवून नारळ ठेवलेला आहे. त्यानंतर हळद कुंकू लावत आहे मी या कलशांना. आता इथं सगळ्या देवांना ना आपण पंचामृतनी अभिषेक करणार आहोत. यामध्ये मी दूध, दही, मध, साखर आणि तूप टाकून याचं पंचामृत बनवलेलं आहे. आणि या पंचामृताने ना सगळ्या देवांना मी अभिषेक करून घेणार आहे. त्यानंतर अभिषेक केल्यानंतर पूर्ण एखाद्या स्वच्छ कपड्याने पुसून कोरडे करून ना नंतर याची आपण स्थापना करणार आहोत. तेही खाण्याची विड्याची पानं असतात ना ती पानं ठेवून आपण त्याच्यावरती या देवांची स्थापना करणार आहोत. त्यानंतर म्हणजे जोपर्यंत दसरा होतो तोपर्यंत अजिबात यांना हलवायचंच नसतं. माझ्या घरी म्हणजे हलवतच नाहीत, सगळीकडेच हलवत नाहीत. मग बरोबर दसऱ्याच्या दिवशीच या देवांना हलवून ना त्या दिवशी अंबाबाई ताईला असं झोपवतात आमच्या इथं. सगळ्या देवांचा मी अभिषेक करून घेतले आणि इथं त्यांचं सजवत होते सगळे. माझ्याकडे ना म्हणजे सगळ्या भाषा मिक्स असल्यामुळं त्यामुळं आणि मला ना सगळेच शब्द असे मिक्स करून बोलते मी, त्यामुळं आणि आपला हा मराठी चॅनल असल्यामुळं मला ना मराठीतच इथं बोलायचं असतं. पण मग ते काय होतं, सगळ्या बो भाषा बोलायची सवय असल्यामुळं ना मला पटकन मराठी शब्द आठवत नाहीत काही काही ठिकाणी, त्याच्यामुळं बोलताना थोडंसं असं फंबल होतं माझं. तुम्ही प्लीज मला समजून घ्या, कारण किती वर्ष झाली मी आता इथं राहते ना, त्याच्यामुळे थोडा तरी परिणाम होणारच माझ्या भाषेवरती, नाही का. आता इथं मी ते पंती आणि ते जे आपण मडकं ठेवतो ना त्याला लावण्यासाठी मला वाटतं मराठी त्याला काव म्हणतात वाटतं, ते घेऊन पाण्यामध्ये मिक्स केलेलं आहे. एक पाच मिनिटं त्याला थोडं तसंच पाण्यामध्ये ठेवलं ना ते अगदी छान पाण्यामध्ये मिक्स होतं. ते या पंतीला लावत आहे मी. पंती आणि ते जे आपण मध्ये गाडगं ठेवतो त्याला आम्ही कुळली म्हणतो मराठीत. आता गाडगं तर म्हणतात पण घटस्थापनेच्या वेळी त्याला कोणतं नावाने संबोधलं जातं ते मला माहीत नाही आहे. आता मी पूर्ण लावून घेतलेलं आहे याला. हे दोन दोन आणलेले असतात आमच्याकडे, म्हणजे घरी एक एक लागते, घरी एक पंती आणि हे एक मडकं लागतं मला. आणि एक ना आम्ही यल्लम्मा ताईला सुद्धा देतो, तिथं देखील घट घालतो, तिथं देखील पत्रवाळी, हे पंती, हे गाडगं, परत ते धान्य, तेल, वात सगळं देतो ना, मग त्याच्यासाठी देखील दोन तिकडं देण्यासाठी ठेवलेले आहेत लावून. आता इथं मी इथं मी अंबाबाई ताईची स्थापना करत आहे मूर्तीची. पाठीमागं फोटो ठेवलेला आहे, समोर दोन पान ठेवून ना त्याच्यावरती अंबाबाई ताईला ठेवलेलं आहे आणि वरून ना दंडी घालत आहे मी, हार दांडा मराठीत म्हणतात वाटतं, ते घातलेलं आहे. दररोज मी ते घालते, दररोज घालतो आम्ही. त्यानंतर इथं दोन विड्याची पानं ठेवून हळदी कुंकू ठेवत आहे मी. माझ्या सासूबाई ज्या पद्धतीने पद्धतीने घटस्थापना करत होत्या ना त्याच पद्धतीने मी घटस्थापना करते, पूर्ण पूजा पुनस्कार त्यांच्याच पद्धतीने करते. कारण मी इथं लग्न करून आल्यानंतर मी त्यांना सांगायचे ना, म्हणजे आमच्याकडे असं असतं तसं असतं, तर त्यावेळेसच त्यांनी मला सांगितले की तुमच्या तिकडं काय असतं ते तिथंच ठेव, इथं जे आहे ते आपण करत राहायचं म्हणले, इथली परंपरा आपण चालू ठेवायची म्हणले पुढं. त्याच्यामुळं ना मी माझं काहीच ॲड करत नाही, याच्यामुळं जे यांच्या घरात पहिल्यापासून चालत आलेलं आहे ना तेच पूर्ण तसंच मी पुढं घेऊन जात आहे, एक्स्ट्राचं माझं काहीच ॲड करत नाही. आता बांगड्या देखील ठेवलेल्या आहेत मी ब्लाऊज पीसवरती आणि एक दि आरती लावलेली आहे, पंती लावलेली आहे मी इथं देवासमोर. तो अखंड दीपा नाही आहे, त्याच्यासाठी मी दुसरा ठेवते, हा एक असंच ठेवलेला आहे देवासमोर. आता या पंती आणि या गाडग्यांना ना हळदी कुंकू लावून घेत आहे मी. हे जे घरात लागणार आहे त्याच्यासाठी, हे यल्लम्मा गुडीला द्यायचं आहे मला, सॉरी यल्लम्माच्या मंदिरला द्यायचं आहे मला त्याच्यासाठी. आता इथं मी पत्रावळी ठेवून घेत आहे, एका साईडला दोन आणि दुसऱ्या साईडला दोन अशा चार पत्रावळी ठेवून घेतलेल्या आहेत मी, कारण दोन घट घालतात आमच्या इथं. आता त्यावरती मी दोन दोन का टाकले तर म्हणजे काढताना पण इझी होऊन जातं म्हणून दोन दोन ठेवलेले आहेत. त्यावरती थोडंसं हळदी कुंकू टाकलेलं आहे मी आणि थोडी थोडी साखर टाकलेली आहे पत्रावळीवरती अगोदर. आता हा जो ठेवत आहे हा अखंड दीपा ठेवत आहे मी. खाली एक प्लेट ठेवून त्यावरती एक वाटी ठेवून त्यावरती मी ते पंती ठेवलेली आहे, जी आपण काव लावून हळदी कुंकू लावून ठेवली ना, आणि त्याच्यावरती ते जे पितळाची आरती आहे ते ठेवून त्याच्यामध्ये वात ठेवून तेल वगैरे ठेवलेलं आहे मी त्याच्यामध्ये. तो आपला अखंड दीपा असणार आहे. आता इथं हे जे गाडगं आणि हे एक साईडला तुम्हाला जो तांब्यासारखं दिसतं ना, हे याच्यामध्ये आपण तेल ठेवणार आहोत. त्याला हा मी दोरा बांधून घेतलेला आहे, जो हा कलरचा असतो तो, त्याला बहुतेक कलावा असा म्हणतात वाटतं, मला तेवढं पण माहीत नाही. आणि त्या दोघांना मी आता फुलांनी सुद्धा असं बांधून घेतलेलं आहे त्यांना. आता एका साईडला आपण ना म्हणजे एका साईडला ते जे गाडगं आहे ते ठेवणार आहोत पाणी टाकून, आणि एका साईडला ना तो जो तांब्या आहे त्याच्यामध्ये आम्ही तेल ठेवून ते ठेवतो एका साईडला.
आता दोन्ही साईडला मी थोडी थोडीशी माती टाकून घेते. आता मराठीमध्ये अगदी या घटस्थापनेसाठी मातीला काय म्हटलं जातं ते मला एवढं माहिती नाही आहे, पण मराठी कन्नडमध्ये ना मातीला मन म्हणतात, पण घटस्थापनेच्या वेळी त्याला आपण मन नाही म्हणू शकत, त्याला आम्ही मदना असं म्हणतो, कारण घटस्थापनेसाठी तोच शब्द करेक्ट आहे. आता इथं मी पूर्ण तो ते माती टाकून घेतलेली आहे. त्यानंतर ना मी हे धान्य काल रात्रीच भिजत घालत ठेवलेलं होतं, कारण पाचच दिवसाचे घट असतात ना, म्हणजे पाच दिवसामध्ये छान असे उगले पण पाहिजेत, उगवले पण पाहिजेत घट, म्हणून मग मी हे अगोदरच भिजू घालून ठेवते आदल्या दिवशी रात्री. माझ्या सासूबाई अशाच करायच्या, तर मी पण तसंच करते. अगोदर पूर्ण माती पसरवून घेतले, त्यानंतर हे धान्य त्याच्यावरती टाकत आहे. अगोदर मी काय करायचे इतके वर्ष मातीमध्येच ते धान्य पूर्ण मिक्स करून करत होते, घटस्थापना करायचे, पण तसे तेवढे छान उगवत नाहीत असं वाटतं मला, म्हणून म्हणलं यावेळेस असं ट्राय करून पाहूया म्हणलं कसे उगतेत घट उगवतेत बघूया म्हणलं. आता एका साईडला जे आपण गाड ते धान्य पेरले, धान्यावरून पण थोडीशी माती टाकले मी. त्यानंतर जे आपण ते गाडगं ठेवलेलं होतं त्यामध्ये पाणी टाकलेलं आहे आणि त्यामध्ये अक्षता, एक रुपयाचं नाणं, सुपारी, हळदी कुंकू, एक फूल टाकते आणि नंतर त्याच्यामध्ये पाच पानं ठेवते मी. आणि एका साईडला जो तांब्या आहे त्याच्यामध्ये तेल टाकायचं आहे आणि त्यामधलंच तेल जो आपला अखंड दीपा चालू आहे ना तिकडं त्याच्यामध्ये त्यामधीलच तेल वापरायचं आपण, दुसरं कोणतंच तेल नाही टाकायचं त्या दीपामध्ये. आता हे आहे ना ज्वारीचं कणीस आहे, जे अख्खंच कणीस असतं ते कणीस आहे, हे देखील मी रात्री धान्य भिजू घालतानाच भिजू घालत ठेवलेलं होतं. आता हे देखील ना या मातीमध्ये छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही पाहत आहात पूर्ण असं मातीमध्ये पॅक करायचं आहे त्याला. आणि हे जे पान ठेवलेलं आहे ना त्याच्यामध्ये आपण हे ठेवायचं आहे, म्हणजे जे घट उगतात ना घटासोबतच हे जे कणीस ठेवलेलं आहे ना आपण हे याच्यात याच्यातून देखील ना घट उगतात. इथं अशीच पद्धत आहे, सगळेजण अशाच पद्धतीने करतात आणि हीच पद्धत मला तुमच्यासोबत शेअर करायची होती जी की आपल्या महाराष्ट्रामध्ये नाही आहे. त्यानंतर इथं मी अखंड दीपा लावत आहे. त्याच्या अगोदर मी तो कलरचा जो कलावा होता त्याची एक माळ बांधली आणि फुलांची एक माळ बांधलेली आहे. आपल्या इथं पानांची माळ बांधली जाते पण इथं नाही. मला वाटतं यूट्यूबवरती पहिल्यांदाच मराठी चॅनलवरती कर्नाटका पद्धतीची घटस्थापना असलेला हा माझाच पहिला व्हिडिओ असणार आहे आणि तो कायम राहणार आणि मला तेच हवं आहे. आता घट घातल्यानंतर ना मी पाच दिवस पाच दिवस पाच घर जोगवा देखील मागत होते आईच्या नावाने, पण ते कोरोनापासून बंदच झालं, त्याच्यानंतर मागायचं बंदच झालं लॉकडाऊननंतर. मग आता काही नाहीच मागत. I hope की तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल. माझी पूजा करण्याची पद्धत आणि कर्नाटकमधील जी पद्धत वेगळी आहे तुम्हाला आवडली असेल. आवडली तर प्लीज एक लाईक करा. भेटूया पुन्हा एकदा अशा छानशा व्लॉगसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ राहा आणि नवरात्रीमध्ये मस्त दांडिया वगैरे मस्त एन्जॉय करा, उपवासाचे पदार्थ मस्त एन्जॉय करा.